काल झाईस म्हणून जर्मन कंपनी आहे, त्याच्याबरोबर जे टायअप केले, त्याच्यानंतर ZEISS Vision Centre by Bapat Optics याचं इनॉग्रेशन आज आहे. याच्यामध्ये आपण काय करतोय की लोकांना advance technology in eye care, ज्याच्यामध्ये आय प्रोफायलर आहे, विजुफिट 1000 आहे, फोरॉप्टर आहे, ऑटो लेन्सोमीटर आहे, सगळ्या हायटेक इन्स्ट्रुमेंट्सचा ॲडव्हान्टेज आपण ज्यांना डोळ्यांच्या म्हणजे चष्म्याची ज्यांना आवश्यकता आहे किंवा डोळ्यांचे दृष्टीदोष ज्यांना निवारण करायचे आहे, त्यांच्यासाठी या इन्स्ट्रुमेंट्सनी आपण परफेक्शन अचीव करतो, जेणेकरून लोकांना लांबची दृष्टी, जवळची दृष्टी एकदम ॲक्युरेटली क्लिअर येते. Compared to any other instruments, these instruments are one of the finest instruments in the world, and the accuracy of these instruments is so minor and so accurate that it captures the dioptric value of the eye in 0.01 diopter steps. So हे आतापर्यंत कुठल्याच इन्स्ट्रुमेंट्सनी केलेलं नाही आहे की जे झाईसच्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये पॉसिबल असतं. एक तर आपण बेस्ट क्वालिटी टेक्निकनी, बेस्ट क्वालिटी इन्स्ट्रुमेंट्सनी आपल्याला आय केअरमध्ये ॲडव्हान्समेंट्स अचीव करतोय, जे एक्सलन्स इन I care आहे ते आपण अचीव करतोय. ॲट the same time Bapat ऑप्टिक्सच्या रूफमध्ये इंडियन आणि इंटरनॅशनल ब्रँड्सचं ऑथोराइज डीलरशिप आहे की ज्याची प्राइस रेंज सुरू होती 1000पासून ते टोटल अप टू 1 लाख रुपये. म्हणजे 1000पासून ते 1 लाख रुपयापर्यंत कुठलेही आयवेअर आणि I care हे आपल्याला बापट ऑप्टिक्सच्या छताखाली आपल्याला अनुभवायला मिळेल. कसं असतं की जनरली ऑर्डिनरी ऑप्टिशियन्स जे असतात ना, हे काय करतात, 999मध्ये दोन चष्मे, एकावर एक फ्री. आम्ही याच्यामध्ये बिलीव्ह करत नाही. आम्ही क्वालिटी आणि ॲक्युरसी याच्यावरती बिलीव्ह करतो. So quality, with the help of Zeiss instruments and Zeiss manufacturing setup, we are getting the best lenses in the world. सगळ्यात जास्त चांगल्या लेन्सेस ज्या आहेत त्या आपण झाईसकडून घेतोय. ॲट the same time Bapat ऑप्टिक्सचा जो एक्सपर्टीज आहे and the experience of 30 years, we are the team of qualified optometrist. आणि ह्या क्वालिफाईड ऑप्टोमेट्रिस्टच्या टीममध्ये असं होणार नाही की तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटप्रमाणे तुम्हाला त्याचं सोल्युशन मिळालेलं नाही. We have the customized solution for each and every profession being, म्हणजे अगदी तुम्ही बघितलात सॉफ्टवेअर प्रोफेशनलपासून स्पोर्ट्स पर्सनपर्यंत, माउंटेनियरपासून अगदी हौशी गिर्यारोहकापर्यंत, कॉम्प्युटरवरती काम करणाऱ्या, कॉम्प्युटरवरती काम नसलं तरी सुद्धा हाऊसवाईफपासून ते मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या सगळ्या एम्प्लॉईपर्यंत सगळ्यांच्यासाठी कस्टमाइज्ड I care solutions हे बापट optics with the help of Zeiss आपल्याला इथं प्रोव्हाइड करणार आहे. आम्ही प्रत्येक वेळेला प्राईसवरती फोकस करत नाही आहे. आम्ही क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही. क्वालिटी सर्वात जास्त चांगली कशी देता येईल याचा विचार करतो आपण. आणि तुम्ही बघितलं असेल, ते सॉफ्टवेअर जे आहे ते सॉफ्टवेअर हायेस्ट क्वालिटीचं सॉफ्टवेअर आपण यूज करतो, जेणेकरून we get the best results in the industry. So you can say that ZEISS Vision Center by Bapat Optics is one of its kind and is the best optical outlet in Pune. Thank you.
So first of all, I would say thank you very much to Hrishikesh Bapat sir and to believing us. It's a global concept where we are enabling the concept with the technology, where we are putting all the best of the best international technology with devices where normal opticians are creating avatar, and we are doing a dispensing refraction on a 0.01 refraction. So I would like to say once again, thank you very much to Bapat Optics to believing in us. That's it. Thank you very much.